Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सुरू झाला मार्च, आता सरकारी कार्यालयात फाईल्स वेगाने पळणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील शेवटचा आणि महत्त्वाचा असा मार्च महिना आजपासून सुरू होत आहे. जवळपास तेरा ते चौदा दिवस बँकांना सुट्टी आहे. शिवाय तुकाराम बीज, रंगपंचमी, गुढीपाडवा, धुलीवंदन, रमजान, ईद तसेच स्वामी समर्थ प्रकट दिन असे सण आणि उत्सव देखील याच महिन्यात आहेत. या आर्थिक वर्षात तरतूद केलेला निधी खर्च झाला नाही तर तो परत जातो. त्यामुळे सरकारी कार्यालयात निधी खर्च करण्यासाठी फाईल्स वेगाने पळत आहेत. एकूणच सण समारंभ, त्याचे नियोजन आणि सरकारी कार्यालयासह विविध उद्योग व्यापाऱ्यांसाठी इन्कम टॅक्सच्या दृष्टीने मार्च महिना महत्त्वाचा असतो. त्यामुळे पळापळ मार्च एंड जवळ आला अशीच प्रत्येकाची अवस्था आहे. सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात आज सायंकाळी कवी प्रवीण दवणे यांचा होणार कवितांचा कार्यक्रम. Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीसंदर्भात दाखल केलेल्या याचिकेवर दहा मार्च पूर्वी होणार कोर्टात सुनावणी. पंढरपुरातील स्वेरी इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये रविवारी पत्रकारिता काल, आज आणि उद्या या विषयावर होणार राज्यस्तरीय कार्यशाळा. राहुल कुलकर्णी, विनोद शिरसाट, सचिन परब आदींचा सहभाग. फडणवीस सरकारच्या शंभर दिवसांच्या कार्यक्रमावर लक्ष ठेवण्यासाठी शरद पवारांनी महापालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या तोंडावर केली शॅडो कॅबिनेटची स्थापना. राज्यातील सात I P S अधिकाऱ्यांना देण्यात आली पदोन्नती. डॉक्टर सुहास वारके झाले आता अप्पर पोलीस महासंचालक.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सीएनएस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
स्वारगेट एस टी बस स्थानकात तरुणीवर अत्याचार करणारा नराधम दत्तात्रय गाडे याला बारा मार्च पर्यंत देण्यात आली पोलीस कोठडी. लवकरच निकाल लावण्यासाठी खटला जलदगती न्यायालयात चालवला जाणार. Solapur जिल्ह्यात अडतीस अतिरिक्त झालेल्या शिक्षकांचे झेडपीचे शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी केले समायोजन. Solapur जिल्ह्यातील मोडनिंब, करकंब तसेच वेळापूर या ठिकाणी नगरपंचायती करण्याबाबत शासन दरबारी प्रस्ताव पाठवला जाणार. हिमाचल प्रदेशात पाऊस आणि हिमवर्षाव यामुळे तब्बल दोनशे रस्ते वाहतुकीसाठी झाले बंद. कुंभमेळा संपला तरीही प्रयागराज येथे दररोज लाखो भाविकांची रीघ सुरूच. तीन मार्चपासून सुरू होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात Solapur जिल्ह्यातील आमदार कोणत्या प्रश्नांकडे लक्ष वेधतात याची उत्सुकता. प्रिसिजन फाउंडेशनच्या वाचक अभियानात आज सायंकाळी Solapur आतील डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात अभिनेते अमोल पालेकर आणि संध्या गोखले यांना ऐकण्याची संधी. युक्रेन युद्धावर डोनाल्ड ट्रम्प आणि झेलेन्स्की यांच्यात खडाजंगी. अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प म्हणाले, तुम्ही अमेरिकेचा अपमान केला तर झेलेन्स्कींनी अर्धवट चर्चा सोडून व्हाईट हाऊस सोडले. कार्यकर्त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी काही वक्तव्य केली जातात. एकनाथ शिंदेंच्या पुण्यात भगवा फडकवण्याच्या वक्तव्यावर अजित पवारांची प्रतिक्रिया.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.
उत्तराखंडमध्ये हिमस्खलन, आतापर्यंत सत्तेचाळीस कामगारांची सुटका, आठ जण अजूनही अडकलेले. हिमवृष्टी सुरू असताना देखील रेस्क्यू ऑपरेशन सुरूच. राजकीय वरदहस्त असल्यामुळे दत्तात्रय गाडेची गावामध्ये दहशत. तंटामुक्त समितीच्या निवडणुकीत एकावर चाकू देखील उगारला होता. पोलीस तपासात माहिती समोर. देवेंद्र फडणवीस यांचा एकनाथ शिंदेंच्या माजी मंत्र्यांना झटका. आरोग्य विभागातील तीन हजार दोनशे कोटी रुपयांच्या कामांना दिली स्थगिती.
चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये आज आफ्रिका आणि इंग्लंड यांच्यात सामना. दोन्ही संघांनी प्रत्येक दोन सामने खेळले. आफ्रिका जिंकल्यास उपांत्य फेरीत प्रवेश करणार. स्वारगेट बस डेपो बलात्कार प्रकरणात आरोपी दत्तात्रय गाडेच्या वकिलांचा मोठा दावा. म्हणाले, मुलीची आणि गाडेची महिनाभरापासून ओळख, दोघांच्यात पैशाचा वाद होता.
Kia, movement that inspires.
Jos बटलरने इंग्लंडचे कर्णधारपद सोडले. चॅम्पियन्स ट्रॉफीतील खराब कामगिरीनंतर घेतला निर्णय. आता एक नवीन खेळाडू संघाची धुरा सांभाळेल. रोहिंग्या निर्वासित मुलांना सरकारी शाळांमध्ये प्रवेश घेता येणार, सर्वोच्च न्यायालयाचा आदेश. नकार दिल्यास उच्च न्यायालयात जाण्याचा अधिकार. राज्यात तीस हजारांवर अधिक रोजगार निर्मिती होणार. सोळाशे साठ नव्या पेट्रोल पंपांना देण्यात आली परवानगी. मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनंतर महसूल मंत्र्यांचा निर्णय. पीएफवर यंदाही व्याजदर आठ पूर्णांक पंचवीस टक्के ठेवण्याचा निर्णय कायम. सात कोटी कर्मचाऱ्यांना होणार लाभ. गुरमीत राम रहीमला पॅरोलवर वारंवार सोडण्याविरुद्ध दाखल केलेली याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.